गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात विविध महोत्सवांमुळे उत्साहाचे वातावरण आहे. या महोत्सवांमध्ये जिल्ह्यातील खाद्य व कला संस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. सरस व dahanu महोत्सवानंतर पर्यटकांचे लक्ष आता बोर्डी येथील chiku festival व पहिल्यांदाच आयोजित करण्यात येत असलेल्या kasa महोत्सवाकडे लागले आहे. या महोत्सवामुळे कोट्यवधींची उलाढाल होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. palghar जिल्हा हा निसर्गरम्य समुद्रकिनारे, ऐतिहासिक गड किल्ले, masali आणि आदिवासी संस्कृतीकरिता प्रसिद्ध आहे. यामुळे जिल्ह्यात आयोजित करण्यात येणाऱ्या महोत्सवामध्ये स्थानिकांना रोजगार उपलब्ध होतो. बचत गट आणि स्थानिक उद्योगातून उत्पादित वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध होते. यामुळे या महोत्सवाबाबत स्थानिकही उत्साहित आहेत. तर kasa शहरात प्रथमच भरवण्यात येणारा महोत्सव सात फेब्रुवारी म्हणजेच आजपासून सुरू होतोय. तर सात फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाकरिता ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत आहे. या महोत्सवाकरिता प्रशासनाने सज्ज होणे गरजेचे असून नागरिकांसाठी सोयीसुविधा, वाढणारी वाहतूक कोंडीकरिता नियोजन व सुरक्षेच्या दृष्टीने यंत्रणा सज्ज ठेवणे आवश्यक असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. तर महोत्सवामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असतो. यामध्ये नृत्य, नाटक, संगीत यांसारखे मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच स्थानिक पदार्थांचे स्टॉल, हातमाग, हस्तकला आणि पर्यटकांना आकर्षित करणारे इतर उपक्रम आयोजित केले जातात. हे महोत्सव स्थानिक कलाकार, खाद्य संस्कृती आणि पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी महत्त्वाचे ठरतात.